आपण आज गोळेगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि जनहित मराठीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आपण प्रतिक्रिया सध्या घेत आहोत की शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये नेमका काय कुणाचं वारं आहे. सध्या इलेक्शन सुरू आहेत आणि विधानसभेच्या निमित्ताने लोकांच्या मनातील आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये विकास कामे किती झालेली आहेत, त्या विकास कामांचा आढावा आज आपण गोळेगाव या ठिकाणी आहोत आणि आमच्या समवेत या ठिकाणी गावकरी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेतोय. बाबा, काय नाव?
भीमसेन पाटील बांधळे.
गावातले इथलेच रहिवासी तुम्ही?
हा, हे गावातले रहिवासी.
बर, आपल्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये सध्या इलेक्शन सुरू आहेत आणि अं, बरेचसे मातब्बर उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
हा, आहे. हं.
काय वाटतं, कोण येईल निवडून? तुम्हाला माहिती आहेत का पण उमेदवार कोण आहेत?
काही सांगता नाही येणार आम्हाला त्याच्याबद्दल, त्याच्यात नाही सांगता.
निवडून कोण येईल माहित नाही का?
काही नाही.
प्रताप काका सुद्धा रेसमध्ये आहेत.
प्रताप काकाचं सांगता येत नाही, कोणत्याच नाही सांगता येत.
तुम्ही मतदान करणार का पण?
उद्या घाटका वेळ येईल त्यावेळेला कळेल.
नाही, तुम्ही मतदान करणार का पण?
आम्ही करणार मतदान.
लोकशाहीला मजबूत करण्यासाठी बाबांचं म्हणणं आहे मी मतदान करणार आहे, पण कोण येणार आहे हे सांगता येत नाही. बाबा, आपलं काय नाव?
आशीर्वाद दगडू
बर बर का- अ, इथे इथलेच रहिवासी आहेत का गावातले? गावामध्ये काही विकास कामं झालेत का आपल्या इकडं?
काय मला नाही सांगता यायचं.
मतदान करणार का तुम्ही?
हा.
बर बर बर. या ठिकाणी वयस्कर मंडळी आहेत, ते म्हणतायत आपण मतदान करणार आहोत, विकास कामं काय झाले आम्हाला माहित नाही. आणखीनही नागरिक आपल्या सोबत या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. बाबा, काय नाव आपलं?
बाबासाहेब साळवे.
बर, इथलेच रहिवासी तुम्ही?
हा.
सध्या अ, इलेक्शनचं वारं आहे. तुमच्या गावामध्ये रस्त्याचं, पाण्याचं अ, प्रश्न मार्गी लागलेत का? मागच्या दहा वर्षामध्ये मोनिकाताई आमदार होत्या, आपल्या मतदारसंघामध्ये कामं झालेत का?
हा. हा, झालीच ना.
गावामध्ये एखादं काम झालंय का आपल्या?
काय नाही इथं काम, कोणचं काम झालं? कोणतंच नाही झालं.
रस्त्याचं?
रस्त्याचं झालं म्हणाले आता.
आता तुम्ही शेतकरी असाल?
हा.
शेती आहे का तुम्हाला?
आहे.
बरं, शेतीमालाचं काय भावासंदर्भात काय वाटतंय? भाव वाढलेत का कमी झाले? तर
भाव कमीच आहे.
कमीच आहेत ना, वाढले पाहिजेत का?
हा मग.
मग काय वाटतं, महायुतीचं सरकार असेल का महाविकास आघाडीचं असेल? आता आपल्याकडे प्रताप काका ढाकणे आहेत, मोनिकाताई राजळे आहेत, ग- चंद्रशेखर घुले पाटील आहेत आणि दुसरे आणखीन अपक्ष उमेदवार अ, उभे आहेत.
हा. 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 हा.
काय वाटतं, कोण येईल?
माझा ते सांगू शकत नाही आपण, कोण येईन हे सांगू शकत नाहीत ना.
नाही, आपलं मत कुणाला असेल पण?
मत करू, पण ते बाकीचे काय सांगणार आपण कोणाचं?
नाही, पण मत कुणाला असेल? मोनिकाताईला असेल?
हा, नाही नाही, प्रताप ढाकणे करू ना.
प्रताप काकांना मत असेल असं बाबांचं मत आहे. काय नाव म्हटले तुम्ही?
साळवे.
साळवे काकांचं मत आहे की प्रताप काकांना आम्ही मतदान करणार आहोत. अ, त्यांच्याच बाजूला एक आमचे अ, इथले गावकरी अ, आहेत. दादा, काय नाव तुमचं?
करीम शेख.
करीम भाई, अ, आपल्या गावामध्ये विकास कामं झालेत का?
भरपूर झाले.
एखादं विकास काम सांगता येईल का मोनिकाताईच्या माध्यमातून?
नाही सांगता आणि पॉलिटिक्स बद्दल मला सांगता पण येत नाही काही, म्हणजे करीतच नाही ते.
आपण मतदान करणार का? पण कापसाला भाव आहे का?
हा, मतदान तर करावं लागतं. हा, भाव कमी आहे कापसाला.
किती भाव आहे तुमच्याकडे? काय भाव चालू आहे सध्या?
सात हजार त्याच्या आताच आहे, सातच्या आत.
सात हजार सातच्या आत आहे. भाव वाढला पाहिजे का?
हा, मग वाढला पाहिजे, म्हणजे शक्य वाढलाच पाहिजे ना.
बाकी बाकी भाजप भाजप सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना आली, पीएम किसान योजना सध्या सुरू आहे, त्या योजनेवर तुम्ही खुश आहात का?
हा, चालेल. प्रत्येकालाच येते योजना. खुश हा, खुश तर राहावंच लागतं, पैसे देते सरकार.
काय वाटत, खुश आहे ना तुम्ही?
हम्म.
करीमभाईंचं म्हणणं आहे की अशा योजना ज्या चालू आहेत त्यावरती आम्ही खुश देखील आहोत. काय मतदान कुणाला करणार मग?
नाही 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 सांगू शकत.
मतदान करणार ना पण?
हा, मतदान तर करावंच लागतं.
क्या बात आहे, मतदान ते करणार आहेत, लोकशाहीला बळकट करणार आहेत. इथे आपल्यासोबत दुसरे देखील बाबा आहेत. बाबा काय सांगाल, सध्या विधानसभेचं वार आहे, आपल्याला हे दाखवायचं आहे, जर आपल्या मतदारसंघामध्ये कामं झालेली नसतील तर येणाऱ्या काळात कामं होतील ना?
हा.
हे काय कोणाच्या याच्यातून चालू नाही, हे चॅनलच्या माध्यमातून चालू आहे. काय सांगाल?
हा हा. काय नाही यायचं आता बरोबर पाणी व्यवस्थित मिळतंय, रस्ते व्यवस्थित चाललेत, काही झालेत, बरं चाललंय गावात.
बऱ्यापैकी चाललंय.
हा.
घरोघरी नळ झालेत काय?
हा हा.
पाणी येत आहे?
हा.
बरं, शेतीमाला संदर्भात काय सांगाल?
नाही, शेतीचं ना आमचं वाकडं आहे.
काय बरं, शेतीच नाही का?
शेतीच नाही आम्हाला.
बाबांना शेतीच नाहीये, ते शेतीचं त्यांचं वाकडं आहे. खरं तर गोळेगावमध्ये आपण आहोत, इथल्या प्रतिक्रिया काही घेत आहोत आपण. बाबा काय नाव?
लक्ष्मण दगड बरोडे.
काय सध्या इलेक्शन सध्या सुरू आहे, प्रताप काकांची कालची शरद पवार साहेबांची सभा झाली, काय सांगताय, कोण येईल निवडून?
हा हा. आता उद्याच काय सांगते तर कोण येतं कोण नाही. आता मतदान करू ना आता.
मतदान करणार का तुम्ही? पण ठामपणे सांगू शकत नाही का हे उमेदवार आहेत, मोनिकाताई पण होते आमदार, ते होतील का?
नाही नाही हा, नाही ते नाही सांगता यायचं. कोण उमे कोण आमदार होतं हे काय सांगता येणार नाही. मत देऊ आम्ही.
बाबा का मतदान सध्या सुरू आहे, आपल्या भागाचा विकास झालाय का?
हां हां
घाबरत काय समज मत देऊ.
हा झालं आहे.
मोनिकाताई आमदार होत्या, भागाचा विकास झालाय का?
हा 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 आता काय सांगते त्याचं, आम्हाला काय सांगते?
मग पुन्हा मोनिकाताईच का आमदार? तुम्ही म्हणताय भागाचा विकास झाल्यावर मत त्यांना असेल का मोनिकाताईंना?
मग त्यालाच द्यायचे. हा हा.
बाबांचं मत आहे की आपल्या भागाचा विकास झालाय, मोनिकाताईंना आमचं मत असणार आहे. काय नाव बाबा?
हा किस किसन दगडू दराडे.
नाव? किसन दगडू दराडे आपल्यासोबत होते गोळेगाव येथील. त्यांचं मत आहे की आपल्या भागामध्ये बराचसा विकास झालाय. काही तरुण शेतकरी वर्ग, ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. दादा आपलं काय नाव?
हरिचंद्र कैलास आंधळे, गोळेगाव.
आपण इथलेच रहिवासी? काय शेती व्यवसाय करता?
शेती, गाड्या दोन.
गाड्या पण आहेत. काय म्हणते शेती सध्या आपली?
चांगली शेती.
बरं, शेतीमाल काय काय शेतामध्ये काय पिकवलंय?
का कपाशी, तुरी आहे आज.
कपाशी, तुरे. अं, एकंदरीत मागच्या दहा वर्षामध्ये किंवा पंधरा वर्षामध्ये आपल्या भागाचा विकास झालाय?
विकास झाला, पण आता असं वाटतंय चेहरा बदलायला पाहिजे ना.
चेहरा बदलायला पाहिजे.
बोदड झाले ना सगळे पहिले, कवर त्यांनाच बघा आता.
कोण वाटतंय?
प्रताप ढाकणे व्हावं असं वाटतंय.
दादांचं मत आहे की प्रताप ढाकणे सध्या रिंगणामध्ये आहेत, त्यांना आमचं मत.
एकशे एक टक्का होणारच तेच, आम आमदारच होणार.
प्रताप काका निवडून येणार.
दादांचं मत आहे की प्रताप काका या ठिकाणी आमदार होणार आहेत. दादा, आपलं काय नाव?
गोविंद राठोड.
गोविंद भाऊ, अं, काय वाटतंय, शेखर भाऊ देखील, अं, शे- चंद्रशेखर घुले देखील मतदाराच्या रिंगणामध्ये आहेत, हर्षदताई काकडे आहेत, त्यानंतर अं, प्रताप काका ढाकणे आहेत. काय वाटतं कोण होईल आमदार?
होईल ना प्रताप काकाच.
प्रताप काका होतील?
हा.
कालच्या सभेला होते का?
कालच्या सभेला नव्हतं गेलो पण होतील.
होतील ना? मतदारांना विश्वास आहे की प्रताप काका ढाकणे यावेळेस अं, आमदार होणार आहेत. बाबा, काय नाव?
रावसाहेब पाटील
रावसाहेब पाटील.
बाबुर्डी.
बर, राहायला इथलेच आहेत, गोळेगाव. काय शेती व्यवसाय करताय? काय वाटतं एकंदरीत आपल्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये काय व्हायला पाहिजे? विकास होतोय का?
हा, मला शेतकऱ्याला काय कळत होतं त्यातलं?
पण आपल्या शेतीमालाला भाव आहे का ते सांगा.
ते काय आपलं काय शेती भावाला काय, कोणता मालाला भाव आहे?
कापसाला भाव आहे ना, सात हजार भाव आहे ना.
दोन हजार काय सात हजार आठ सात हजार भाव आहे. आ, थांबा, सात हजार भाव आहे आणि खताची गोणी आणायला गेलं तर साडेतीन हजार रुपयाला आहे पन्नास किलोची.
आता हे शेतकरी सांगतात ना सात हजार भाव आहे. हं.
आणि मग दो दोन किलो आय आणि मग तेच बेरीज करा ना मग एकूण टोटल.
म्हणजे मेळ बसतोय का? म्हणजे जमा खर्च आणि याचा मेळ बसतोय का? हा हा मी तेच सांगतोय ना, परवडतंय का आपल्याला
आणि तेरा तेरा रुपये की याचायला हे.
किलो?
हा, आणि काय उरायचं आपल्याला?
मी एकंदरीत आता अं, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही पीएम किसानच्या माध्यमातून दोन हजार रुपये देतो, लाडक्या बहिणीला पण दीड हजार देतो.
हा, इकडं पन्नास रुपये तेल वाढीले.
तेल पन्नास न वाढलं. बाबांचं म्हणणं आहे की पन्नास रुपयाने तेल वाढलं आणि इकडं पीएम किसान आणि या माध्यमातून पैसे येतात, परंतु इकडं आमचेच पैसे चाललेत असं बाबांचं मत आहे. बाबा, दादा काय सांगाल, इलेक्शन चालू आहे,
प्रताप काका व्हावे एवढी बार. ते हा ते ते समजे आमदार होऊन गेली, ते अजून झालेच नाही ना.
प्रताप काका काका भावे एवढी बार, बाकी उमेदवार पसंत नाहीत तुम्हाला? मोनिकाताई पण होत्या, परत मोनिकाताई आहेत, काय वाटतंय?
मोनि मोनि मोनिका ते झाल्या, राजू राजळे झाले, त्यांचे सासरे झाले, घुले पाटलाचे बी ते आमदार होऊन गेलेत ना.
घुले पाटील, हर्षदताई पण अपक्ष आहेत.
हा, पण हर्षद सध्या काय नाही, पण प्रताप काका निवडी व्हायला पाहिजे.
अर्जुन उत्तम फुंदे.
अर्जुन अर्जुन उत्तम याच गावातले रहिवासी.
फुंदे. याच गावातले.
बाबा, सध्या इलेक्शनचं वारं चालू आहे, तुम्हाला माहित असेल उमेदवार कोण आहे माहिती आहेत का?
हा. हा. हा, हे काय दिसत नाही.
कोण आहे तर?
घुले पाटील, मोनिका, कोण, हर्षदाताई.
हा, हर्षदाताई. बर, आणखीन कोण?
आपली कोणती टाकीची पण ही टाकीची
आ- आपलं झेड एम न्यूज आणि Janhit Marathi न्यूज.
Marathi न्यूज ते.
हो हो, आपल्या जनसामान्यांचा आवाज आहे.
बर, काय म्हण नाही सध्या काय आहेत ना, सध्या काही दिसत नाही वारं कोणाचं.
काय वाटतंय कोण होईल? प्रताप काका पण आहेत, कोण होईल बरं आमदार?
तसं काय सांगता येत नाही अजून, कारण आज वारं तसं नाही ना आज जवळ.
का बरं
हा,
काका नाही होणार का आमदार? प्रताप काका नाही होणार का?
होईल ना, होईल.
नाव?
वाबळे. प हो.
इथलेच रहिवासी तुम्ही? बरं, मतदान अं, म्हणजे या गावचे रहिवासी म्हणलं मतदान मतदान आहे माहिती आहे का तुम्हाला आता?
हो.
किती तारखेला आहे बाबा?
बुधवारी आहे ना.
हा, वीस तारखेला मतदान आहे, बरोबर आहे.
वीस तारखेला, वीस वीस तारखेला.
काय वाटतं कोणाची हवा आहे आपल्याकडं?
तेच काय आता आपण म्हणजे
बरं, आपल्याकडे काय काय प्रश्न आहे बरं? तुमच्या शेतीमालाला भाव आहे का? तुम्हाला काय अपेक्षा आहे शासनाकडनं?
आमच्याकडे काय आता कवा भाव यायचा याचा
नाही, अपेक्षा काय ते सांगा ना. तुम्हाला शासनाकडनं काय अपेक्षा आहे किंवा एखादं सरकार बनलं त्याच्याकडनं काय अपेक्षा आहे?
काय नाही बा पक्ष आपल्या.
काहीच अपेक्षा नाही. बाबांची कुठलीच अपेक्षा दिसत नाहीये.
अं, काय अपेक्षा आहे सांगा, अपेक्षा सांगा तुमच्या.
काय अपक्ष नाही, मी पाहिलं सांगितलं माझ्या करून लावायचं नाही.
तुमचं काय नाव?
शिवनाथ रामा ढाकणे.
बर, याच गावचे रहिवासी.
हं, ह्याच गावचे.
आता इलेक्शन आहे, मतदान तर करणार ना तुम्ही?
मी कोणाला मतदान करू शकतो?
तुम्ही कोणालाही करा, परंतु मतदान करणार का नाही?
करणार.
मतदान तर
लोकशाहीला मजबूत करण्यासाठी मतदान.
ते ते विचारचं नाही पुढचं.
मतदान नाही वाया जाऊ देत कोणाला. कोणाला करणार.
ते
बाबांचं म्हणणं आहे काहीच विचारायचं नाही, आमचं आहे तसं चाललंय. अं, काय दादा, काय नाव?
बाळासाहेब ढाकणे.
अंगात
काय वाटतं एकंदरीत आपल्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये विकास झालाय का?
नाही, विकास अं, फक्त म्हणायला झालाय, पण दिसायला कुठंच नाही झाला.
अंगात.
हा, दिसायला कुठंच झाला नाही.
नाही नाही.
आपल्या परिसरामध्ये असेल, आपल्या गावात असेल, काय विकास होणं वाटतं, अपेक्षित होतं बरं?
अहो, विकास इथं मूलभूत जे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न आहेत, हे कुठं सुटलेले?
बरोबर आहे. गावात लाईट वगैरे व्यवस्थित आहे काय?
लाईट आहे क- अशी कधीतरी येते, कधीतरी जाते.
मग शेतीच्यासाठी तर आपल्याला लाईट लागते.
शेतीसाठी लाईट लागते आणि अं, काही पीक घ्यायचं म्हणलं तर त्याच्याशिवाय जमणार नाही.
हो, बरोबर.
आणि लाईट कधी रात्री येते, कधी दिवसा आली तर ती येतच नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी पी पिकं घ्यायचे कसे?
मग एकंदरीत आता लोकशाहीच्या माध्यमातून आपण आपला अ, प्रतिनिधी निवडत असतो. आता सध्या एकंदरीत आपल्याकडे निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं कोणाचा विजय होईल?
इकडे तसं पाहिलं तर आता चार तुल्यबळ उमेदवार आहेत, परंतु इकडे शेवगाव तालुक्यामध्ये माझ्या मते अ, चंद्रशेखर घुले पाटलाची चांगल्यापैकी हवा आहे आणि ते निश्चितपणे बहुमताने निवडून येतील असं आमचा
चंद्रशेखर घुले पाटलांनी आपल्या नागलवाडी असेल परिसरात एखादं काम केलेलं आहे?
हो, बरेचसे ते दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या आमदारकीच्या काळात बहुसंख्य कामं आमच्या भागामध्ये केलेले आहेत.
एखादं काम सांगा बरं.
अ, इथं भगवानगडाला आमचे जे आराध्य दैवत भगवानगड आहे, त्या भगवानगडाला क वर्गातून ब वर्गाचा दर्जा दिला आणि दोन कोटी रुपयाचा निधी त्यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळात मिळवून दिला.
हम्म. आपलं काय नाव?
बाळासाहेब ढाकणे.
बाळासाहेब ढाकणेंचं मत आहे की अ, घुले पाटील या ठिकाणी आमदार होतील. दादा, आपलं काय नाव?
लक्ष्मण नागरोजे.
तुम्ही कुठे राहता?
इथं गावात राहतो आम्ही.
बरं, काय करता व्यवसाय?
अं, व्यवसाय शेतीच.
इलेक्शन चालू, काय वाटतं कोण निवडून येईल बरं?
हम्म. आता सध्या परिस्थिती अशी का सांगता येत नाही नेमकी कोण येईन कोण नाही, पण वाटतं सध्या.
आपली पसंती कोणाला असेल?
नाही, सध्या तर वाटतं अपक्ष थोडी चान्स येतं घुले पाटलाला.
घुले पाटलांचा चान्स आहे.
हां.
दादाचं मत देखील आहे की घुले पाटलांचं चान्स आहे.